अरे कोण आहे चष्मेवाले मामा? हा या. तो बरं.
विचारू त्यांनी बघून देत रे आधी रोया बघून देत बघून देत तरी आधी.
त्यांच्या बरोबर पण जात नाही कोणी.
तुम्हाला पाण्यात कुठल्याच केलं सगळं.
जावा की बा, तिथं जावा डायरेक्ट.
त्यांनी बघून देत की आधी. बघायला ना बघून देत की आधी.
जा या की पुढे जावा की.
लाल टोपी, ओ लाल टोपी, ओ लाल टोपी.
ए अभि, मला असं आहे की असं
डॉक्टर साहेब, एक ट्रॉली इथं ठेवा की यांना मूर्त्या घेऊन जायचं असेल तर पाहिजे ना. नाही, मला वाटतं आता काल सुद्धा आम्ही मुळात कालची लोकप्रतिनिधींची बैठक एक महिन्यापूर्वी व्हायला पाहिजे होती, ती काल एक महिन्यानंतर लेट झालेली आहे. मीच सांगितलं की बैठक घ्या, किमान निदान आमचं ऐकून घ्या, कारण की जे नुकसान झालेलं आहे मी काल सुद्धा व्ही सी मध्ये सांगितलं की किमान ताडपत्र्या द्या, किमान तिथं प्लॅस्टिकचा कागद देण्याची व्यवस्था करा. आता राधानगरी असेल, सोन्याची शिरोली असेल किंवा अंबपमधली काही घरं शंभर टक्के पडलेले आहेत. आता त्यांना निदान काहीतरी निवाराची व्यवस्था त्या ठिकाणी करणं शासनानं अभिप्रेत असणार आहे. पुण्यातली परिस्थिती बघितली तर खडकवासलाचं पाणी सुटणार आहे याची माहिती पुणेकरांना कुणालाही नव्हती. प्रशासन एकमेकावर बोट दाखवते की पाणी कुणी सोडलं हे तिथल्या स्थानिक मंत्र्यांना त्या ठिकाणी माहित नाही. मग नेमकं चाललंय काय, याचं नियोजन होतंय का नाही, आणि नियोजन होत नाही हे साधारणपणे दिसतंय.
अ, जे काय पाण्याचं दो- दोन क्षेत्रामध्ये केलेलं अतिक्रमण याकडे महापालिकेचं लक्ष नाही, महापालिका परवानगी देत आहे.
नाही, नदी नदी नदीकडचं अतिक्रमण हा महापालिका क्षेत्र क्षेत्रापेक्षा बाहेरचं देखील आहे आणि मला वाटतं नॅशनल हायवेनं आणि हायवे अथॉरिटीने देखील याला गांभीर्याने घेतलं पाहिजे. अगदी शिरोलीला आपण जाताना बघितलं, उजवीकडे डावीकडे अनेक हायवेवरती रस्त्यावर उजवीकडे डावीकडे भराव टाकून जी बांधकामं झालेली आहेत ती पी डब्ल्यू डी असेल किंवा नॅशनल हायवे असेल, एकोणीस आणि एकवीसचा अनुभव असताना सुद्धा ही बांधकामं थांबवू शकले नाहीत, हे दुर्दैव आहे.
शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, अनेक घरांची पडझड झाली.
काय वाटते, मदत सरकारनं कशा पद्धतीने दिली पाहिजे? कारण चंद्रकांत दादा सकाळी म्हणतात की दोन हजार एकोणीसच्या निकषाप्रमाणे आम्ही मदत.
नाही, मी काय म्हणतो की एस डी आर एफ आणि एन डी आर एफ या दोन निकषाप्रमाणे आपण मदत करतो. मध्यंतरच्या काळामध्ये शासनानं त्यात बदल करून मदत वाढीव देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली. माझा म्हणण्याचा एवढाच, मदत पोचली का हा महत्वाचा आहे. कागद नुसती फिरायला नको. आता इथं आल्यावर सुद्धा लोक तक्रार करतायत की आम्हाला गणपती ठेवायला जागा त्या ठिकाणी नाही. ही जबाबदारी प्रशासनाची होती. ह्या गोष्टी तत्परतेने त्याच वेळी करायला पाहिजे होत्या. म्हणून नुसता जी आर असण्यापेक्षा प्रत्यक्षात लोकांच्याकडं सानुग्रह अनुदान ताबडतोब द्यावा हा जी आर आहे. मला वाटत नाही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सानुग्रह अनुदान ताबडतोब कुठे या ठिकाणी दिलेलं माझ्यापर्यंत तरी माहिती नाही.
काल कर्नाटक
ठिकाणी जाऊन पाहणी करून आलेला आहे.
सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही शहरामधल्या अनेक ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. काही ठिकाणं प्रशासनानं व्यवस्था केलेली दिसते, परंतु इथं बापट कॅम्पात मात्र गणपती कुठं ठेवायची हा प्रश्न होता आणि म्हणून आता मार्केट कमिटीला आम्ही ताबडतोब एक चार शेड उपलब्ध करून द्यायला सांगितलेत. महापालिकेला आता ट्रॅक्टरची व्यवस्था करायला सांगितली आणि इथले सगळे गणपती जे काय आहेत, कारण की पाणी उद्या वाढलं, कारण की आपण बघतो की रात्रीत वाढायला लागले आणि या वर्षीचा ट्रेंड बघितला, आलमटीतनं पाणी सोडून सुद्धा जे मागच्या वेळी पाणी त्रेचाळीसला यायला पाहिजे होतं ते एक्केचाळीसला आलं. जे पंचेचाळीस फुटाची आमची जी मार्किंग आहे त्यावेळी पाणी शहरात यायला पाहिजे होतं ते त्रेचाळीसला आलं. म्हणजे दोन फूट या ठिकाणी फरक आता पडलेला आहे पाण्याचा. म्हणजे आम्हाला काळजी वाटते की उद्या पाऊस असा सतत राहिला तर माझी जिल्हाधिकाऱ्यांना देखील आता खासदार साहेब आम्ही भेटणार आहे दुपारी, आम्ही असणार आहे, कारण की उद्या नॅशनल हायवेवर देखील जे मागच्या वेळीचं प्रेडिक्शन होतं ते चुकणार आहे असं मला वाटायला लागले. कारण की आत्ता दोन फुटाचा जो काय गॅप आहे म्हणजे मा एकोणीस आणि एकवीसच्या पुरामध्ये त्याच्या तो बदललेला आहे आणि अलीकडं म्हणजे दोन फूट पाणी कमी असतानाच पाणी आता ज्या लाईन्स आपण ठरवल्या तिथं आलेलं आहे असं साधारणपणे चित्र आहे.
या दोन फुटाचा फरक हा भराव असा होऊ शकतो का? काय वाटतं?
नाही, मला वाटतं गेले सातत्यानं आम्ही सांगतोय की हा नॅशनल हायवे कमानीचा व्हावा अशी आमची इच्छा आहे. त्याच्यावर आंदोलनं प्रचंड झाली, केंद्रीय मंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे, अजून त्याची पूर्तता डी पी आर होऊन नवा डी पी आर गेलेला आहे, त्याला मान्यता मिळाली का नाही आम्हाला माहीत नाही. परंतु मला वाटतं की फ्लड मिटिगेशनमध्ये जो काही वर्ल्ड बँकेचा प्रोजेक्ट येतोय त्यामध्ये प्रामुख्यानं काही गोष्टी करणं अभिप्रेत असणार आहे. आणि मला वाटतंय तो जो काही डी पी आर तयार केलेला आहे तो माझी महापालिकेला विनंती असणार आहे की तो पब्लिक करा, पब्लिक ओपिनियन घ्या. केश ह्या पाऊस संपल्यानंतर मी स्वतः आता आम्ही आमदार खासदार पत्र लिहिणार आहोत. हा वर्ल्ड बँकेचा प्रोजेक्ट बसून जो काही तयार केलेला आहे ठीक आहे, चांगला असेल त्याबद्दल दुमत नाही, परंतु तो पब्लिकमध्ये घेतला पाहिजे. पब्लिकचं म्हणणं त्यातलं काय, पब्लिक काही सुचवत असेल की या गोष्टी करा तर त्या अंतर्गत केल्या तर मला वाटतं त्याचा फायदा पुढच्या काळातल्या भविष्य काळातल्या पुराला होईल असं मला वाटतं.
सध्याची परिस्थिती हाताळायला सरकार, सगळे खासदार आणि संसदेमध्ये हा मुद्दा लावून धरण्याची मागणी आहे की कोल्हापूर आणि इतर पूरग्रस्त भागांचा करतायत.
नाही, कोल्हापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, पुराचा फटका बसतोय. विदर्भात अतिवृष्टी झाल्यामुळं भंडारा जिल्हा असेल, चंद्रपूर असेल, या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळं अनेक शेतपिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून एकूणच महाराष्ट्राकडे जी सापत्निक पद्धतीनं बघण्याची, जी वागणूक देण्याची केंद्राची जी आता बजेटमध्ये आपण दिसलं, आता निदान पुराच्या वेळी तरी ते सापत्निकपणा नसावा अशी खासदारांची अपेक्षा असणार.
म्हणजे आपत्ती काळात सुद्धा राजकारण केलं जाते असं.
नाही, आता बघूया, जर मदत नाही आली तर मग राजकारण नाही म्हणावं लागेल.